नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात प्रत्येक रविवारी आपण जो व्हिडिओ देतो तो हा एक व्हिडिओ आहे. आपल्याला या व्हिडिओमध्ये जून महिन्यामध्ये किती पाऊस होणार आहे या संदर्भातला अंदाज मी देणार आहे. कारण आता सगळेच पाऊस उघडला की पाऊस उघडला, पाऊस गेला, पाऊस थांबला, मान्सून थांबला, मान्सून रखडला अशा प्रकारचे अंदाज व्यक्त करतील आणि त्यामुळे शेतकरी माझा घाबरून जाईल. असं काही नाही आहे. आपल्याला केवळ मशागतीसाठी आणि पेरणीची पूर्वतयारी करण्यासाठीचा हा कालावधी निसर्गाने दिलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला सात तारखेनंतर पुन्हा पावसाची सुरुवात होणार आहे आणि संपूर्ण भारतात सात तारखेनंतर अतिशय गतिमान पद्धतीने मान्सून पोहोचणार आहे. आणि यावर्षीच्या मान्सूनचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण भारतामध्ये जूनमध्येच मान्सून पोहोचणार आहे. त्यामुळे अतिशय आनंदाची गोष्ट आपल्याला यावर्षी बघायला मिळेल. शिवाय यावर्षी भरपूर पाऊस पडणार आहे. म्हणजे आम्ही अंदाज जरी एकशे चार एकशे पाच टक्क्याचे दिले असले तरी हे अंदाज सुद्धा मोडण्याची शक्यता आहे आणि सरासरीच्या तुलनेत आठ दहा टक्के अजून पाऊस पडू शकतो अशी सध्याची अवस्था आहे. कारण अतिशय अनुकूल असं वातावरण तयार होतं आणि याचं मुख्य कारण आहे की सध्या लानिना नाही, सध्या अल्निनो नाही, आयोडी सक्रिय नाही, परंतु या सर्व घटक हे सक्रियतेच्या दृष्टीने घटक सरकलेले आहेत. म्हणजे मी यापूर्वी असं एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, लानिना नाही परंतु लानिनेच्या दृष्टीने दिशेने हे वातावरण झुकलेलं आहे. आयोडी सक्रिय नाही परंतु आयोडी सक्रिय अवस्थेकडे जाण्यासाठीचं झुकलेलं हे वातावरण आहे आणि त्यामुळे हे वातावरण खूप चांगला पाऊस देऊन जाणार आहे. हा मान्सून अतिशय चांगला राहणार आहे. आणि या मान्सूनचं वैशिष्ट्य म्हणजे मे मध्ये आपण वीस दिवस अधिक पाऊस बघितला आहे आणि आपण ऑक्टोबरमध्ये देखील वीस दिवस ते पंधरा दिवस अधिक पाऊस बघणार आहोत, कारण सोळा ते सतरा ऑक्टोबरपर्यंत हा पाऊस राहणार आहे आणि त्यामुळे जी पेरणी आगाप होईल ती पेरणी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला उपयोगाची ठरेल, कारण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये देखील मोठे पाऊस आहेत आणि हे पाऊस काढणीला येणाऱ्या पिकांचं नुकसान करणार आहेत. त्यामुळे आगाप पेरणी ह्या वर्षी आवश्यक आहे. जी पेरणी उशिरा होईल त्या पेरणीला अडचणी येऊ शकतात, त्यामुळे शेतकऱ्यांनी नियोजन करणं आवश्यक आहे. माझा अंदाज आहे की संपूर्ण जून महिन्यामध्ये अतिशय मुबलक अशा प्रकारचा पाऊस पडणार आहे आणि विशेष म्हणजे घाट माथ्यांवर म्हणजे संपूर्ण पश्चिम किनारपट्टीला सातत्याने पाऊस राहणार आहे आणि काही विभागामध्ये सरासरीपेक्षा अधिक पाऊस नोंदला जाणार आहे. त्यामुळे जून महिना हा सरासरीपेक्षा जास्त पावसाचा ठरणार आहे. आपण जो जून महिन्याचा अंदाज दिलेला आहे तो अंदाज बरोबर ठरणार आहे. सरासरीपेक्षा जास्तच तो अंदाज आपण दिलेला होता आणि घाटमाथ्यांवर हा पाऊस मात्र जास्त असल्यामुळे उर्वरित महाराष्ट्रामध्ये त्याचं प्रमाण थोडं काही विभागात कमी राहतं. आत्ता सुद्धा आपण जर बघितलं तर मे महिन्यात जरी पाऊस पडला असला तरी काही विभाग यातून सुटले आहेत, परंतु तीस जूनपर्यंत जवळपास शंभर टक्के पेरण्या या महाराष्ट्रातील उरकणं अपेक्षित आहे. जुलैतही चांगला पाऊस आहे, पुढे मान्सून चांगला बरसणार आहे, मोठे खंड नाहीत. आत्ताच्या माझ्या अंदाजानुसार तरी फार मोठा खंड जूनमध्ये तयार होईल असं वाटत नाही, कारण पंधरा तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण अधिक वाढणार आहे आणि त्यामुळे या दरम्यानचा जो पावसाचा खंड अपेक्षित असतो तोही निर्माण होणार नाही. त्यामुळे मान्सूनचा सुरुवातीलाच खंड निर्माण झाल्यामुळे पुढील खंड टळतील असा अंदाज आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जून महिन्याच्या पावसाविषयी कुठलीही साशंकता न ठेवता आपल्या शेतीचं योग्य ते आपल्या पद्धतीने नियोजन करा. शेवटी तुम्ही अनुभवी आहात आणि शेतकऱ्यांनी आपल्या अनुभवानुसार निर्णय घ्यायचे आहेत, कारण आपल्या शेतात, आपल्या विभागात, आपल्या शिवारात किती पाऊस झालाय याचं प्रमाण तुम्हाला कळणार आहे आणि त्यामुळे त्यानिशा त्यानुसार तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे बिलकुल घाबरायचं नाहीये, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. तुम्हाला ज्याही शंका असतील आपण फोन करून विचारू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आपल्या सगळ्या शेतकऱ्यांकडे आहे आणि या नंबरवर तुम्ही मला कधीही कॉल करू शकता आणि माझ्याशी संपर्कात राहू शकता. यावर्षी अतिशय चांगलं पाऊसमान असल्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याची गरज नाही. सगळे तलाव भरणार आहेत, मुबलक पाणी साठा होणार आहे. त्यामुळे अतिशय आनंदी अशी परिस्थिती आपल्याला यावर्षी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.